नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आता मक्याचा तुरा निघून गेला आहे आणि तुऱ्या निघाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांचे मके सुकत असतात. तर जो प्रॉब्लेम असतो काय असतो, आपण शेतकरी काय करता, चालू चालू जमीन तयार करत असता, पुढचं पीक काढत असता, कपाशी वगैरे आवरून लगेच ओली ओली जमीन तापू देत नाही, त्याच्यानंतर लगेच लागवड करत असता. त्यामुळे जेव्हा आपला मका हा तुऱ्या मका कसं लॉंग टाईम काही आहे शेतकरी या जाड जमीन असते आणि तिथं लॉंग टाईम चालणाऱ्या म्हणजे चार महिने पाच महिने चालणाऱ्या व्हरायट्या लावत असता. मग त्यानंतर आपल्याला तुरा निघाल्यानंतर असा मका सुकत असतो आणि असा प्रॉब्लेम आपल्याला जाणवत असतो. तर हे काय असतं, आपण वारंवार पाणी सोडत असतो, त्याच्यामुळे काय होत असतं, बुरशी तयार होत असते. बुरशी तयार झाली तर जे अन्नद्रव्य असतात, आता झाडाला जे मुळा असतात, आता हे इथून मुळा असतात, ते अन्नद्रव्य पोचवण्याचं काम करत असतात. या मुळांना इथं बुरशी साचून साचून एवढी बुरशी तयार होत असते की इथून अन्नद्रव्य वरती पोचत नाही, त्यामुळे हा मका पूर्ण असा सुकून जात असतो तुऱ्यामध्ये आल्यानंतर. मग काय करावं शेतकरी मित्रांनो, हा जर प्रॉब्लेम असेल तर आता पूर्ण पाहू शकता, आता इथं जर पाहिलं तर हा बी कायपट कायपट पडलेला आहे, पाहू शकता. म्हणजे इथं बुरशीचं इन्फेक्शन झालेलं आहे पूर्ण. आता पाहू शकता पचपच झालेला आहे पूर्ण मका. आता याला जर पाहिलं तर पूर्ण सडून गेलेला आहे हा मका, पाहू शकता. आता हे पूर्ण बुरशीचं झालेलं आहे, आता पाहू शकता बुरशीमुळे पूर्ण म्हणजे सडून गेलेला आहे तो मका पूर्ण डायरेक्ट. आता म्हणजे इतकं पाणी सोडलं शेतकरी इतके पाणी सोडत असता की पूर्ण मक्याला बुरशी तयार होऊन जात असते, इथून अन्नद्रव्य वरती जात नाही, त्यामुळे तुऱ्यामध्ये आल्यानंतर मका हा सुकून जात असतो. जर तुमचा जर प्रॉब्लेम असा आलेला असेल तर तुम्ही ब्ल्यू कॉपर एकरी पाचशे ग्रॅम सोडू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्हॅलिडामायसिन एकरी पाचशे एम एल सोडू शकता. त्यामध्ये तर क्लोरोप्लस सायपर सोडता आलं तर क्लोरोप्लस सायपर पण सोडायचं आहे. जर तुमचं तुम्हाला वाटत असेल की शंभर टक्के बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे अशा पद्धतीने असेल तर तुम्ही ब्ल्यू कॉपर जरी सोडलं आणि व्हॅली व्हॅलिडामायसिन जरी सोडलं, पाचशे एम एल जरी सोडलं तरी आपल्याला चांगल्या प्रकारे हा रिझल्ट मिळेल. पाहू शकता आता अशा पद्धतीने बुरशी पूर्ण तयार झालेली आहे आणि या प्लॉटमध्ये असा मधी सुकलेला मका आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे जे व्हिडिओ असतात ते आपण कंटिन्यू या ग्रुपवर टाकत असतो, या चॅनलवर टाकत असतो. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. आणि शेतकरी मित्रांनो, याचा जर योग्य वेळी नियोजन केलं नाही तर हे यावर्षी जर थोडंसं झालेलं असेल तर पुढच्या वर्षी आपला पट्टाचा पट्टा मोठे मोठे पट्टा बसत असतात. तर यासाठी उपाययोजना एवढीच आहे, तुम्ही कितीही जरी असं झालेलं असलं, कितीही जरी तुम्ही बुरशीनाशक सोडले तरी याचा काही इफेक्ट होत नाही. तुम्ही पुढच्या वेळेस पीक पालट करणे आणि कमी दिवसात येणारं पीक लावणे आणि आपल्या जमिनीला योग्य प्रकारे तयार देणे हेच यासाठी एक म्हणजे सफिशियंट राहील. म्हणजे पीक बदल करणे, पुढच्या वेळी जेव्हा कपाशी लावली असेल तर नंतर आपल्याला ज्वारी लावायची आहे किंवा बाजरी लावायची आहे, लवकर येणार पीक लावायचं आहे. लॉंग टाईम चालणारा जो मका असतो त्याला लावायचा नाही, आपल्याला या जमिनीला सूट होत नाही आणि पाण्याचं नियोजन आपल्याला कमी करायचं आहे. आपण जर एवढं जर पाणी सोडत असलो तर आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम हा बुरशीचा पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद. किती तुम्ही बुरशीनाशक सोडले तर हा प्रॉब्लेम तेवढ्यापुरता सॉल्व्ह होऊ शकतो, पण फंगीसाईड असल्यामुळे बुरशीचा अटॅक हा कंटिन्यू वाढत असतो. तुम्हाला पीक पालट करणे आणि आपली जमीन ही चांगल्या प्रकारे नांगरून तापू देणे हाच हा याच्यासाठी चांगल्या प्रकारे बेनिफिट राहील, चांगल्या जमिनीसाठी पोषक राहील आणि हाच एक उपाय आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.